इलेक्ट्रल पॉलिटिक्सच्या लोकशाहीच्या डेमोक्रेसीच्या एक तमाशा बोलले की काय अशी भावना सर्वसामान्य नागरिकांमध्ये आज रुजत आहे म्हणून आम्ही सा प्रत्येकाला सांगू इच्छितो आम्ही हा जोडून विनंती करू इच्छितो आमचा लढा हा बहुतांचा नाही हा आमचा लढा एखाद्या मात्यांचा नाही हा आमचा लढा या देशातील खऱ्या अर्थाने देशप्रेमींचा आहे सर्व संविधान प्रेमींचा आहे सर्व जाती धर्माच्या लोकांचा आहे आणि देश आहे संविधान नसेल हा देश देखील नसेल हे ज्ञान म्हणून आम्ही स्पष्टपणे सांगू इच्छितो बाबांनो तुमच्यासाठी तुमच्या येणाऱ्या पिढ्यासाठी संविधानाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा संविधानासाठी लढा बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण नंतर करू शकतो म्हणून आज आम्ही मध्य प्रदेश सरकार आणि केंद्र सरकारच्या जाहीर निषेध करून आम्ही अशी मागणी करतो ताबडतोब संविधान आणि बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्या त्या आतंकवादी आणि देशद्रोहानं ताबडतोब कारवाई करा कडक कारवाई करा कारण कडक कारवाई केल्यानंतर या देशात पुढे कुणाची हिंमत होणार नाही बाबासाहेबांचा फोटो बाबासाहेबांची प्रतिमा आणि संविधान कुणाचाही अपमान करण्याची हिंमत होणार नाही म्हणून आम्ही पुन्हा एकदा सांगू इच्छितो की बाबा बाबासाहेबांची प्रतिमा असो किंवा संविधान असो त्याच्या विरोधात जो कोणी अपमान करणारा असेल त्याच्या विरोधात कडक कारवाई करा जय भीम जय भारत जय संविधान जय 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 mein, शरकर, या मोदी सरकारच करायचं काय मोदी सरकारच करायचं काय मोदी सरकारचं काय या टीव्हीच्या माध्यमातून या लाईव्ह माध्यमातून मोदी सरकार अमित सरकार देवेंद्र फडणवीस सरकार या तिघांना पण युवकांच्या वतीने सांगतोय या भारत या मुंबईचा आम्ही मणिपूर होऊ देणार नाही जर मणिपूर झाला तर तुमचा श्रीलंका आणि बांगलादेश झाल्याशिवाय राहणार नाही जिथे जिथे हे नेते आहेत त्यांच्या घराघरात जाऊन युवक हा जो जेनजी आहे हा तुमच्या घराघरात जाऊन तुमचे कपडे पाळल्याशिवाय राहणार नाही ज्या ग्वालेरच्या माणसाने ज्या ग्वालेरच्या मिश्राने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा अपमान केलेला आहे त्याला जर कडक शिक्षा त्याला जर न्यायपालिकेने देशद्रोहाची शिक्षा जर केली नाही तर या मुंबईतला युवक गप्प बसणार नाही तुम्हाला जर तुम्हाला बघायचं असेल तर काही दिवसातच तुम्हाला येणाऱ्या या नगरपालिकेमध्ये तुमचा जेनजी तुम्हाला तुमची तुम्हाल तुम्हाल, सत्ता पालटून दाखवेल या आंदोलनाच्या माध्यमातून मी सर्व युवकांना आवाहन करतो की मित्रांनो हे जे जातीवादी सरकार आहे हे जे आर एस एस सरकार आहे या आर एस एसच्या सरकारला तुम्हाला इथल्या इथे धडा द्यावा लागेल जर तुम्ही आज जागा झाला नाही तर या मुंबईचा मणिपूर करायला या सरकारला वेळ लागणार या मणिपूर या मुंबईचा मणिपूर होऊ द्यायचा नसेल तर देवेंद्र फडणवीस सरकारांना सांगतोय लवकरात लवकर तुमच्या केंद्र शासित सांगा ग्वाल्हेरच्या त्या माणसाला आत्ताच्या आत्ता आयुष्य आयुष्य टेपाची सजा झाली पाहिजे जन्म ठेपाची देप। सजा झाली पाहिजे त्या मिश्राला ज्या मिश्राला जर तुम्ही त्या गवईवर जाऊ तर बूट फेकतानाच पकडला नसतो तर आज हे प्रकरण झालेलं असतं जाणीवपूर्वक तुमची आर एस एस जाणीवपूर्वक तुमची भाजपा अशा लोकांना मिठी चुरी सारखं मिठी गेम सारख अशा लोकांना पाठीशी घालून या भारतामध्ये या मुंबईमध्ये जाणीवपूर्वक या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जातीय निर्माण करताय पण ही आंबेडकरी चळवळ आंबेडकरी लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी आणि संविधानाला मानणारी ही हो कदापि होऊ नाही जोपर्यंत आंबेडकरी चळवळ जिवंत आहे संविधानाला मानणारी लोक जिवंत आहेत तोपर्यंत या देशात जातीवाद चालणार नाही मायनॉरिटी एस सी एस टी वर अत्याचार होऊ देणार नाही पुन्हा एकदा सांगतो जर तुम्हाला जागा व्हायचं असेल तर लवकर जागे व्हा अन्यथा या भारतात या देशात बांगलादेश आणि श्रीलंकेमध्ये झालं ते मुंबई मध्ये होईल हे सांगतो आणि ते सांगतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाय जय जय भीम भाई बोल बेरा भाय या संदर्भात शासन कुठलंही पावलं उचलत नाहीये हा रोज आज या ठिकाणी मुंबईमध्ये हा जो रोज आहे हा शासनावर आहे आणि शासनात जाणीवपूर्वक बीजेपी सरकार यांची जी मेंटलिटी मनोवादी मेंटलिटी आहे यांना एस सी एस टी मायनॉरिटी यांच्यावर जो पण काही अन्याय दोनशे करायचा आहे जाणीवपूर्वक या देशामध्ये विकास या देशामध्ये जातीवाद जाती ते निर्माण करायचे आपण जर पाहत असू जेव्हापासून येथे मोदी सरकार आलेलं आहे आर एस एस सरकार आलेलं आहे विभागा विभागात तुम्ही जर पाहिलं असेल तर प्रत्येक महाराष्ट्रामध्ये कुठे ना कुठे एस सी एस टी ओबीसीवर अन्याय अत्याचार होताना दिसत आहे जाणीवपूर्वक रिंगटोन असेल जाणीवपूर्वक कुणाला ना कुणाला त्यांना मारायचं असेल व ते गुहत्याच्या माध्यमातून असेल किंवा त्या बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना असेल गवईंवर ते चप्पल फेकण्याची विटंबना असेल जाणीवपूर्वक असे काय वाढत चाललेले आहे मोदी सरकारला ही जो जातीवाद आहे कंटिन्यू जातीवाद वाढवायचा आहे आणि जाती या जातीवादाचं जर कोणी कारणीभूत असेल त्याच्या माझे फक्त आणि फक्त आर एस एस आहे या आर एस एस वाढू देणार नाही या मोदी सरकारला आर एस एस चा अजेंडा पूर्ण करू देणार नाही या मोर्चा काय किंवा काय सांगणार या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सांगू शकतो आंबेडकर ही जनता आज फक्त ही जनता काही काही का संख्यांमध्ये आहे आपण मुंबईभर महाराष्ट्रभर हा रान पेटू नये यासाठी लवकरात लवकर त्याला जन्मठेपीची सजा आणि जो अनिल मिश्रा आहे त्या अनिल मिश्राचं जे वकिली पत्र आहे ते पूर्ण कॅन्सल करण्यात यावं मुंबईचा मणिपूर होऊन देणार नाही असं म्हटलेलं आहे नेमकं काय सांगायला मणिपूरमध्ये ज्या पद्धतीने भाजपाने जाणीवपूर्वक दोन गुटांमध्ये दोन जातींमध्ये जो खेळ निर्माण केला आहे तेच तेच भाजपा आज इथे मुंबईमध्ये करण्याचा इच्छुक असतो त्यांना जाणीवपूर्वक वेगवेगळ्या जातीमध्ये टाकून आपलं स्वतःचं जे भांडवल करायचंय त्यांना ते दोन तीन जे भांडवलदार आहेत त्यांना ही सत्ता द्यायची आहे आणि त्या सत्तेवर आपल्या स्वतःचा मलिन खायचा आहे जातीच्या नावावर आजपर्यंत हिंदू कत्रेमय हिंदू कत्रेमे हो तुमची सरकार आल्यावर हिंदू कत्रेमय जेव्हा काँग्रेस सरकार होती तेव्हा हिंदू कत्रेमे नव्हती आज तुमची हिंदू जेव्हा तुमची सरकार आली हिंदू कत्रामे याच्यावरूनच दिसून येतं की हे जी, जी भाजपा जाती जाती आहे जाणीवपूर्वक आंबेडकरांचं नाव मतदान घेण्यासाठी घेतलं जातं मात्र होते तेव्हा कोणताही समाज किंवा पक्ष पुढे येत नाही निवडणूक किंवा कुठलाही प्रकार असेल आम्हाला काही घेणं देणं नाहीये बाबासाहेब आंबेडकरांवर संविधानवर जेव्हा जेव्हा हल्ला होईल तेव्हा हा आंबेडकरी समूह कुठल्याही पद्धतीने कुठल्या प्रकारची आम्ही काळजी करत नाही कुठल्या प्रकारे आम्ही घाबरतही नाही जर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानावर घाला होत असेल तर सगळे आंबेडकर चळवळ रस्त्यावर येणाऱ्या काळामध्ये झेंजीला जाणीवपूर्वक भाजपा सरकार जाती जातीमध्ये जाती जातीमध्ये जाती वाटत आहे तर झेंजीला या माध्यमातून माझं आव्हान आहे स्वतःची बुद्धी वापरा स्वतःचा स्वतःचा विकास बुद्धीचा विकास करून आपण अशा जातीवादी सरकारला पुढे करू नका डॉक्टर संपूर्ण संविधानवादी ह्या देशातले सर्वसामान्य नागरिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सन्मानार्थ संविधानाच्या सन्मानार्थ इथे उतरलेले आहेत आणि हा या देशातल्या आर एस एस आणि भाजपला ज्यांना हे संविधान मान्य नाही त्यांना यातून आम्ही संदेश देत आहोत की हा देश फक्त आणि फक्त भारतीय संविधानावर चालेल डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानावर चालेल त्यामुळे आर एस एसच्या मनात किती असेल भाजपच्या मनात किती असेल आर एस एसच्या माध्यमातून तरी ह्या देशातलं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं रक्षण करण्यासाठी ह्या देशातला प्रत्येक नागरिक संविधानवादी हा सक्षम आहे आणि तो राहणार या पुढेही राहणार कदापि मनुस्मृतीच जे याच्या मनामध्ये आहे ती मनुस्मृती या देशात आणू दिली जाणार नाही मनुस्मृती आणू दिली जाणार नाही संविधाना माझं नाव आचार्य हे सचिव ऑफिसर परंतु आज या देशामध्ये किंवा देशा राज्य हे दे संविधानानुसार चालतं हे आहेत जे कार्यकर्ते लोक आहेत ते म्हणतात की बाबासाहेब आमदारांच्या संविधानामुळेच आमचा देश चालत आहे किंवा आमचं कारभार चालत आहे एका बाजूला असे म्हणतात आणि दुसऱ्या बाजूला ते लोक त्यांच्या रक्तातून पण हे जातीवाद गेलेलं नाही आणि म्हणून या महाराष्ट्र मधलं सरकार सुद्धा जातीवादी आहे आणि केंद्रामधलं जातीवादी आहे आणि म्हणून आम्ही ते नामक जो शंड आहे त्यांना आम्ही एक इशारा देऊ शकतो तू जर तुझ्या कारवाया बंद नाही केल्या तर समता सैनिक दल तुला तोडफोड जबाब देईल आणि म्हणून एक आम्ही उद्घोष केलेला आहे की संविधान के सन्मान मे समता सैनिक मैदान मे आणि अशा प्रकारे आम्ही त्याला रोखटोक जवाब देण्याचं आम्ही काम काम करणार आहोत आम्ही विनंतीच करत आहोत हे झालं तरी पण सरकार शांतपणे बघून घेत आहे आणि म्हणून आम्हाला सरकारला पण सांगायचं आहे गोष्टी रिपोर्टरला सांगायचं आहे की आपण त्या एम पी मधला जो नीच माणूस आहे त्या माणसाला लवकरात लवकर अटक करावी आणि त्याला जास्तीत जास्त प्रकारचं शासन करावं अशा प्रकारची आम्ही विनंती करत आहोत America! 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 ভাৰতীয় সংবিধান ভাৰতীয় সংবিধান জিন্দাবাদ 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 संविधान विरोधी भारत छोडो भारत छोडो भारत छोडो संविधान विरोधी भारत छोडो भारत छोडो भारत छोडो आर एस एस भारत छोडो भारत छोडो भारत छोडो आर एस एस भाजप छोडो भारत छोडो संविधान विरोधी भारत छोडो भारत छोडो भारत छोडो संविधान विरोधी भारत छोडो भारत छोडो भारत छोडो

बीजेपी सरकार बुराबाद अरे बीजेपी सरकार बुराबाद संविधान सिद्धाबाद संविधान सिद्धाबाद बड़ा साहेब तुम बड़े पढ़ो बड़ा साहेब तुम संघर्ष करो बड़ा तुम सागे बढ़ो बड़ा साहेब तुम संघर्ष करो

हम साथ जय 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 भीम भी जा भीम तुम्हारे बाबासाहेब आंबेडकरन सा भक्त बाबासाहेब आंबेडकरन साय प्रणाऱ्या निष्प्रवृत्ती सा